मला वाटतं इथले लोकप्रतिनिधीच उदासीन. गेली 25 वर्ष प्रकल्पग्रस्तच लोकप्रतिनिधी आहेत, मग राजीनामा द्या ना. इथल्या दोन्ही लोकप्रतिनिधी, दोन्ही आमदारांनी जर तुम्हाला प्रकल्पग्रस्तांचा एकही प्रश्न सोडवता येत नसेल, साधा गरजेपोटी घरांचा प्रश्न सोडवता येत नाही. गेल्या काही दिवसांपासून हा विषय मी बोलतोय, तर आता जागे झालेत आणि मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही बैठका घेताय.
नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. या ठिकाणी हनुमान सेनेचे अध्यक्ष गजानन काळे आहेत आणि यांनी आत्ता परिवर्तन यात्रा सुरू करण्याचा संकल्प हा 25 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत घेण्यात आले येणार आहे. काय सांगाल सर, ही जी परिवर्तन यात्रा जी तुम्ही काढणार आहात त्या परिवर्तन यात्रेमध्ये कोणकोणते मुद्दे असणार आहेत?
बघा, वर्षानुवर्ष नवी मुंबईकरांचे तेच तेच प्रश्न प्रलंबित आहे. गेले काही दिवस आपण बघतोय 25-25, 50-50 वर्ष झाली, अजूनही नवी मुंबईतल्या प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटी घरं नियमित झालेली नाही. उठसूट एक आमदार जातात, मुख्यमंत्र्यांकडे भेट घेतात आणि सांगतात की हा प्रश्न सुटला. बॅनर लावतायत दुसरे आणि परत दुसरे आमदार उठसूट जात आहेत. मला म्हणायचं आहे, जर तुमच्याकडून प्रश्न सुटत नसेल तर इथल्या दोनही आमदारांनी राजीनामा द्यावा. सातत्याने प्रकल्पग्रस्तांच्या भावनांबरोबर खेळ करणं इथल्या प्रकल्पग्रस्त नेत्यांनी आणि सत्तेतल्या असलेल्या नेत्यांनी थांबवलं पाहिजे. प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी घरांचा प्रश्न सन्माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून लवकरच आम्ही मुख्यमंत्र्यांकडे घेऊन जाणार आहोत. सोबतच या सगळ्या परिवर्तन यात्रेत एक आमची मागणी आहे, नेरूळ सेक्टर 2 असेल, 8 असेल, 10 असेल, कोपरखैरणे असेल, ऐरोली असेल, पश्चिम महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात माथाडी कामगार आणि विविध राज्यातल्या विविध भागांमधून, ग्रामीण भागातून कामगार इथे आलेले आहे. त्याला 180 स्क्वेअर फीट ते 200 स्क्वेअर फीटाची घरं सिडकोने दिलीत. शिक्षण असेल, आरोग्य असेल, रोजगार असेल, लोकांच्या घराचा प्रश्न असेल, प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटी घरं नियमित करण्याचा विषय असेल, नाहीतर नेरूळ, ऐरोली आणि कोपरखैरणे इथे LIGची घरं ही सुद्धा नियमित करावी, असे विविध विषय घेऊन ही यात्रा असणार आहे. सन्माननीय अमितसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून ह्या यात्रेची सुरुवात व्हावी आणि शेवट 2 तारखेला सन्माननीय राजसाहेबांची सभा किंवा मेळावा आम्ही घेण्याचा प्रयत्न करतोय. तशी राजसाहेबांना विनंती केली आहे आणि सन्माननीय राजसाहेब निश्चितपणे या यात्रेच्या समारोपाला येतील असा विश्वास महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्हाला निश्चित आहे. अगोदरसुद्धा सिडको सोडतधारकांना 600 कोटी रुपये मिळवून देण्याचा विषय असेल, त्यांचे कमी करण्याचा विषय असेल, कामगारांना 135 कोटी रुपये आम्ही मिळवून दिले. भावे नाट्यगृहाला 16 कोटी रुपये आमच्यामुळे दुरुस्ती झाली. सायन पनवेल हायवे किमान 20% कडे, पण 80% आमच्यामुळे आज कॉन्क्रिटीकरण झालं. 46 कोटीची डाळ पकडली. या सगळे विषय आम्ही घेत असताना याला कुठलंही एक अभियान किंवा यात्रेचं स्वरूप दिलेलं नव्हतं. हे सगळे निवडणुकीच्या अगोदर घेतलेले विषय आणि सातत्याने शिक्षण, आरोग्य, रोजगारावर आम्ही बोलतोय. त्याला एक नाव देऊन लोकांचं त्याच्यामागे जनसमर्थन उभं करणं. माझ्यासमोर आत्ता एक एक्सपायरी डेटचं औषध नवी मुंबई महानगरपालिकेच्या वाशी हॉस्पिटलमध्ये दिलं गेलं आहे. एक्सपायरी झालेलं 2 वर्षाच्या बाळाला औषध देण्याचा प्रयत्न झाला. म्हणजे तो ऑगस्टला ॲडमिट झाला आणि जुलैला हे औषध दिलं गेलं आहे. याचा गौप्यस्फोट मी आत्ताच केलेला आहे. जर ही आरोग्याची अवस्था असेल तर याला उत्तर एकच आहे आणि ते म्हणजे परिवर्तन यात्रा. कुठल्याही परिस्थितीत या सगळ्या विषयांवर आम्ही लोकांचं जनसमर्थन उभं करून मुख्यमंत्र्यांकडे या गोष्टी मांडणार आहोत. मला सांगायला निश्चितपणे नवी मुंबईकरांना आनंद वाटतोय की आम्ही 80% स्थानिकांना नोकऱ्यांमध्ये प्राधान्य द्या या नवी मुंबईच्या सगळ्या कंपन्या आस्थापनांमध्ये म्हणून गेल्या 4-5 महिन्यापासून आंदोलन सुरू केलं आहे. त्याला पहिलं यश आलं आहे की सगळ्या कंपन्यांना उद्योग विभागाने निर्देश दिलेत, पत्र पाठवलेले आहेत. रोजगार विभागाकडे 888 कंपन्यांचं रजिस्ट्रेशन झालं आहे. याचा अर्थ या सगळ्या कंपन्यांमध्ये आता 80% स्थानिकांची भरती केली जाणार. आज सकाळी सकाळी उद्योग विभागाने मला परत पत्र पाठवलं आहे की आत्तापर्यंत म्हणजे उद्योग विभागाने पाठवले 929 कंपन्यांना पत्र, त्यांच्याकडून डेटा कलेक्शन सुरू आहे आणि रोजगार विभागाकडे 888 कंपन्या रजिस्टर झाल्या. ही खूप सकारात्मक बाब आहे की आता इथे होणारे जे 2-4 लाख बेरोजगार जे आहेत त्यांना इथे भरती केलं जाणार आणि स्थानिक म्हणजे मराठी भाषिकासह स्थानिक जो इथे डोमिसाईल सर्टिफिकेट ज्याचं 15 वर्ष आहे त्याची भरती होईल. आम्ही या परिवर्तन यात्रेतसुद्धा ठिकठिकाणी स्टॉल लावून एक बेरोजगारांची नोंदणी घेणार आहोत आणि त्या नोंदणीमध्ये जो डेटा जमा होईल तो सुद्धा उद्योग आणि रोजगार विभागाला देऊन या सगळ्या मुलांना चांगल्या नोकऱ्या कशा मिळतील याचा प्रयत्न महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आमचा निश्चित आहे. मला वाटतं इथले लोकप्रतिनिधीच उदासीन. गेली 25 वर्ष प्रकल्पग्रस्त लोकप्रतिनिधी आहेत, मग राजीनामा द्या ना. इथल्या दोन्ही लोकप्रतिनिधी, दोन्ही आमदारांनी जर तुम्हाला प्रकल्पग्रस्तांचा एकही प्रश्न सोडवता येत नसेल, साधा गरजेपोटी घरांचा प्रश्न सोडवता येत नाही. गेल्या काही दिवसांपासून हा विषय मी बोलतोय, तर आता जागे झालेत आणि मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही बैठका घेताय. बरं, मुख्यमंत्र्यांकडे गुपचूप बैठका, त्या बैठकीला सिडको MD नाही, त्या बैठकीला नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त नाहीत, त्या बैठकीला कलेक्टर नाहीत, त्या बैठकीला इथला जो आमचा आगरी कोळी युथ फाउंडेशनचे जी मंडळी आहेत ज्यांनी याच्या विषयावर अभ्यास केला आहे ती मंडळी नाहीत. नको त्यावेळी त्यांच्या व्यासपीठावर जाऊन तुम्ही भाषणं देता.
मुळातच इथल्या प्रकल्पग्रस्तांच्या नेत्यांना, इथल्या इतर पक्षाच्याही नेत्यांना, जे आता स्वतः जाऊन जात आहेत आणि सांगतायत की आम्ही कुठे मिनिट्स कुठे आहेत, तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे बसलात, नगररचना सचिवांकडे बसलात, मिनिट्स कुठे आहेत? माझी मागणी आहे हे मिनिट जाहीर करा की तुम्ही खरंच जाऊन चर्चा केली की तुमच्या फायली क्लिअर करायला गेला होतात, आता निवडणुकीची आचारसंहिता लागेल म्हणून. मिनिट्स नाही. श्वेतपत्रिका का जाहीर करत नाही? 12.5% मोबदला मिळावा म्हणून संजय भाटी यांनी त्यावेळी श्वेतपत्रिका जाहीर केली होती, कशा कशा पद्धतीने तो मोबदला मिळेल, त्याचा 4-4.5% आजही राहिलं. एक श्वेतपत्रिका गरजेपोटी घरं नियमित करण्याच्या संदर्भात राज्य शासनाने आणि सिडकोने जाहीर केली पाहिजे. जोपर्यंत हा व्हाईट पेपर जाहीर होत नाही, हे तीन तीन लोक जातात. गणेश नाईक साहेब गेले, बॅनर लावले नाहटा साहेबांनी, परत मग मंदाताई गेल्या. जर गणेश नाईक साहेब म्हणतात की प्रश्न सुटलाय, मग मंदाताई का जात आहेत? मंदाताई म्हणतात प्रश्न सुटलाय, मग नाहटा साहेब का जात आहेत? ही निव्वळ धुळफेक आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीचं प्रकल्पग्रस्तांमध्ये या विषयाबद्दलचा उत्साह, आनंद नाही. प्रकल्पग्रस्त आता यांना विटलेत आणि कंटाळलेत. माझं म्हणणं आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर एकदा विश्वास दाखवा, एकदा प्रकल्पग्रस्त इथल्या तरुणांनी विश्वास दाखवावा, निश्चितपणे आपला भ्रमनिरास होणार नाही. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून माझी शाश्वती आहे. सन्माननीय राजसाहेबांना घेऊन आम्ही लवकरच या विषयासंदर्भात मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहोत आणि या संदर्भातला एक ठोस निर्णय आम्ही निश्चितपणे प्रकल्पग्रस्तांसाठी घेऊन येऊ.